नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपला आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, जवळजवळ ६५-७० दिवसाचा कांदा आहे, पण काही ठिकाणी साईज व्हायची राहिली, काही ठिकाणी झालेली आहे. तर निश्चितच काय करता येईल, कारण जवळजवळ पाथीमध्ये रस जवळजवळ हा उतरत चाललेला आहे, पण साईज कमी आहे. तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी पाण्याच्या माध्यमातून PMS 10 kilo एकरी या प्रमाणात द्यायचं आहे. पोटॅशियम, मॅग्नेशियम, सल्फर ऑक्साईड बेसमध्ये आहे. PMS 10 kilo या ठिकाणी आपल्याला एकरी द्यायचं आहे. जे तुम्ही पाटपाणी भरणार असाल तर या पाटपाण्याच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी PMS 10 kilo प्रत्येक द्यायचं आहे. त्याचबरोबर पातेतला रस हा खालीसुद्धा उतरला पाहिजे, तर तितक्या स्वरूपामध्ये आपल्याला या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता हा जवळजवळ आपलं काम चालू झालेलं आहे. पण या ठिकाणी आपल्याला 05234 चमत्कार या ठिकाणी स्प्रेला करून घ्यायचं आहे. 5234 किंवा 0050 जरी ॲप्लिकेशन केलं तरी या ठिकाणी चालणार आहे. 0050 आणि चमत्कार मारा, निश्चितच या ठिकाणी आपला हा रिझल्ट आपल्याला खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने बघायला मिळेल. धन्यवाद.